बाजरी पेरली मी स्वतः.
मग बघायचं असेल तर मला सांग मग बघायला. एक ध्यान ठेव, याच्यामध्ये आई अर्धा भागीदार मी आहे, पैसे मी पण दिले.
मी बापू मारलेत मी रातभर जागा जागा करून आलो.
मग मला वाकड्यात घुसायला, मी प्रेमात घुसतो ना, प्रेमात घुस. तू वाकडं बोलणार, मी कुठेशी बोलतोय ना, मग ध्यानात ठेव. मग तुला कोणाला घेऊन यायचं तेवढ्या लाखा सावकार घेऊन ये माझ्यासमोर.
मला काय माहितीच नाही ना.
तुला आत्ता सांगतो मी.
अगं मी झोपातून उठून आलो, मी काम करतो सकाळपासून 6 वाजेपर्यंत.
ए तुला काय सांगतो, जा म्हणलं जा. तुला लय वाटलं ना, लय जागीरदार आणायचे तेवढे आण, मला काय फरक पडत नाही. मग ध्यान ठेव, मी बोलतोय ना कुठेशी.
चला.
घरी आपला प्रॉब्लेम.
वावर करू नको म्हणजे काय?
ऐक माझं ऐक, मी खोटं बोलणार नाही. आणि इथं मी समोर आहे, मी खरं सांगणार, त्यांनी हात उचलला म्हणून. आई का आत्ता नाही, आत्ताचा विषय नाही रे जरा. माझा विश्वास ठेव, मी माहिती का, मी खोटं बोलणार नाही तुझ्याशी. आपण म्हणतो ना, आपण विषय घेऊ जरा. बाकीचं नाही ना, बाजूला बोलू ना, कशाला वाद घालायचा? ही जागा अर्धी माझी आहे. मी पैसे दिलेले आहे. मी पैसे दिले. ही जागा आहे, मी त्याला एवढं म्हटलं, ही जावा नाही जावा ते आई करत होती.
आला कसा काय भोसडीच्या इथं नाव कोणाचं आहे? मोजारचं आहे. तुझा विषय होता का? होता का तुझा विषय? यांनी त्या लेडीजवर हात उचललाय, लेडीजवर हात उचललाय यांनी, लेडीजवर.
माझं ऐकायचं का?
ए जा.
शांत उभा राहा सगळे.
त्याच्या पहिला त्याला घ्या, त्याला घ्या, त्याचा काही संबंध नाही. पहिला त्याला घ्या, त्याचा संबंध नाही.
ए आप्पा, तू शांत बसतो का?
हा.
ऐकताय
मागं लागून नाही आले, लग्न लावून आले. आणि मागं लागून नाही आले. काय तिची दादागिरी ऐकून घ्या.
शांत बस. ए, ए, तुला सांगितलं ना शांत बस.
आपण कायदेशीर कारवाई करू. ऐका, कायदेशीर ऐका पहिल्यांदा हो.
आप्पा जरा शांत बस ना.
कारवाई करू, काय जे असेल ना कायदेशीर कारवाई करू, पण गागाटा करू नका.
तू जरा शांत बस ना, कशाला आरडाओरडा करतो?
थोडी शांतता घ्या.
आम्हाला काय मारले दादा, मारले मला मारले.
मारलंय ना मग कारवाई करतो ना.
हे काय हे माणसं आहे बघा, मला मारले.
साहेब यांचं नाव नाही आहे, हे ट्रॅक्टरवाला त्याला पहिलं हुसका इथून.
त्याला हातभारा आमचा मोडून टाकलाय, हातभारा मोडलाय,
ओ आप्पा, तुला ऐकता येतं का? ए आप्पा, शांत बसता येईल का तुला?
हातभारा मोडला आमचा.
तुम्हाला आम्ही झाले आमच्या इथं.
कशाला बरोबर बरोबर लावले?
तुमचा हक्क खाली आहे, खाली आहे, खाली आहे तुम्ही, इथं नाहीये.
वाद वाढून ठेवतो. मावशी तुम्ही इकडे.
तिकडे बघायचं तिकडं.
आणि
अहो मावशी,
ओ ताई
मोजाडाने लावलाय.
अहो 2 मिनिटं तुम्ही या इकडं.
ऐका ना, इकडं होय. आणि ऐका ना
मागा तिकडे आपली माणसं घ्या सगळे बाजूला.
यांना मारलं नाही, यांना मारलं.
मी बोलतोय ना, चल सगळे बाजूला घे, सगळे बाजूला घे. 2 मिनिटात सगळे बाजूला झाले पाहिजे मला, नाही तर मी घोडा लावीन तुला. 2 मिनिटात सगळे. वहिनी चला तिकडे,
ऐक जरा, ऐक जरा, ऐक.
यांना शांत करा, शांत करा
2 मिनिटं शांत करतो आम्ही, बघतो पुढचं काय काय सांग बघतो आता.
चल तिकडे.
मालक मी आहे, तुझा संबंध नाही.
ए चल तिकडे.
तो गाण्या कुठे आहे? तो गाण्या पळून जाणार, त्याला बोलवायचं.
आणि गोकुळ
काय नाही, तो काय पळून जाईल? गाण्या कुठे आहे तो?
ए सगळेजण तिकडे जा म्हणलं. एकदा सांगितलं ऐकायचं नसेल तर मग मला माझ्या पद्धतीने करा.
तो नाही इथंच आहे. तो गाण्या कुठे आहे?
निघा सगळे.
गाण्या कुठे आहे तो?
चला मावशी, चल तिकडे मावशी. ए उभा राहा ना, एकदा ऐकायचं नसेल सांगतो ना तुला.
चला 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 लवकर.
थांब ना एक मिनिट.
एकदा ऐकायचं तुला.
आपण काय
ए तुला सांगतो ना एकदा.
पळून हे ऐक ना एवढे.
ए, थांब ना मग.
केलं तर जमीन
टोकाला 4 वेळा बोलतो, तुम्ही अंगावर चालले. अप्पा तुला एकदा सांगितलं ऐकत जा जरा.
त्यांनी हातभारा मोडून
तू शांत बस.
इकडे वा जरा थोडं शांत राहा, शांत राहा.
ए आधी ए गोकुळ,
तुम्ही जाओ त्याला सांगू ट्रॅक्टर बंद करा.
बंद करा.
थांबायला मला लावायचं.
हातभारा मोडून टाकला.
हो थांबा इथं तुम्ही.
ओ साहेब, हातभारा मोडून टाकला.
काय तुम्हाला
ओ तुम्ही या ना इकडे. मी बोललेलं ऐकायचं का नाही?
इकडे तुम्ही ना त्यांचा विषय ना, कोणाचा त्या बाईचा त्यांचा विषय ना,
यांनी आम्हाला लिगली नोटीस पण नाही दिलं की आम्ही ताबा टाकायला येतो वगैरे येतो.
ऐका ना ना
बाजूला
यांनी आम्हाला काका
ना ना ऐका
आपण तुमचा विषय आपण नंतर
तुम्ही नोटीस दिले नाही.
ऐका ना, आद्विकशी बोलले, आद्विकशी बोलले.
तुमचा विषय नाही. कसं होतं, चुकून एखादा शब्द गेला का पुरा वाढायचे.
ओ इकडे या ना, तुम्हाला एकदा सांगितलं ऐकायचं नसेल ना मग मला माझ्या भाषेत वापरायला.
ऐका ना,
मग कशाला तुम्ही बोलायचं करताय?
आणि चला, काय तक्रार असेल
ए बाकीचा
हो इकडं,
ना.
इथं.
हा विषय,
हो सगळे तिकडे चला.
हा झाले मागे सगळे.
हा हा
हा विषय काय आता बोला.
हा थांबा थांबा, पोलीस स्टेशनला तक्रार
द्या विषय सोडून, चला तुम्ही बाजूला.
ऐका ना काकू, ऐका ना, तुमचा विषय नाहीये याच्यात, त्यांच्या त्यांच्या आत्यांचा आणि त्यांच्या भाचवंडांचा आहे, तुमचा विषय
द्यायला चला.
ऐका ना, ऐका एक गोष्ट ऐका, तुमचा त्यांचा काय संबंध नाही, त्यांची आत्या ऐका.
नाहीये. तुमच्याशी आम्हाला कोणताही वाईट काय घेणं देणं नाही. हो, तुम्ही आम्हाला पाहुणे.
आणि मी जी जमीन घेतली मोजाड्याने, आम्ही दोघांनी, आम्ही दोघं आणि ते बघू, तुम्ही फक्त शांत उभे राहा.
मी आणि तोय गोकुळ म्हणून.
हा ए गोकुळ इकडे.
तिकडे जाऊन तक्रार द्या, चला. इथं वाद नका, चला चला.
हा चल इकडे, चल इकडे.
जे कोण असेल ना तिकडे चला पोलीस स्टेशनला.
ए आद्या ना ना, तुम्ही दोनच
तुझी काही तक्रार असेल तिकडे चला.
आणि मी एक सांगते, सरांदेखतही सांगते
माणसं माझ्या संग.
हा हा
आणि या सरांदेखत सांगते, जर माझ्या जावेला जर कोणी हात लावला असेल तर आमच्या देखत
ओ आत्या इकडे. हा हा ओ इकडे कुठे?
नाही, नाही, मी वैयक्तिक तुमच्याशी बोलते सर.
चला तक्रार द्या, इथं वाद नका घालू तुम्ही.
ए गुड्डू,
हो मी काय म्हणतो, हा चला.
ओ आप्पा तुम्ही चला ना राव, कशाला पुढचं वाढतंय?
चला चल रे मी चल.
मी बोलतोय ना.
तुमचं कोण असेल तिकडे एक चला.
याला मी
जावा.
ते बंद करायचं पहिले.
चला चला, केलाय बंद केलाय.
ए आप्पा जा ना तू. अरे बोलते ना तर कुठे आहे नाही
मी केलाय बंद केलाय.
काय केलं त्यांनी? वाटोळं केलं, काय केलं त्यांनी?
जा.
ट्रॅक्टरच बंद केलं त्यांनी.
जाय आमडे, सांगितलं नाही का तुला जायचं नाही? मी बोलतो ना तुझ्या संग.
हा जा, चला तिथं पोलीस स्टेशन चला.
सांग रे तू कुठे जरा.
माझा हातभारा मोडला मोठा साहेब, लय भारी.
ओ नाना आप्पा चल, आप्पाला जाना घेऊन तू, तुला कळत नाही का?
ए, जा. ओ, वहिनी.
जाऊ सगळे जाऊ, चला चला सगळे जाऊ.
मारले ना, जाऊ तुम्ही डायरेक्ट.
चाल, तू चाल सविता, चाल.
जाऊ.
मारले ना द्या सगळे त्यांनी.
ए चंदू, यांना घेऊन जा.
जा तिकडे, थांबा तिकडे जा. शांत बसू.
कोणाची काय तक्रार असेल तिकडे पोलीस स्टेशन येऊन तक्रार द्या, इथं भांडणं घालू नका अजिबात माणसांमध्ये. हा बरं का, तुमची कोणाची काय तक्रार असेल तिकडे पोलीस स्टेशन या. चला लगेच चला आमच्यासोबत चला.
तू इकडे, तू चल.
चला जाऊ बाकीच्या घरी जाऊ चला.
आत्या, ओ आत्या इकडे या.
त्यांना पोलीस स्टेशनला या, इथं नका वाद घालू.
ते नाही, ते नाही, विषय वाद नाही चाललाय, फक्त बोलतो. नाना या तुम्ही दोघं जण. आत्या या, नाना ये, गुड्डी ये तू. चल. कोण आहे तुमच्या घरात त्यांना बोलू.
नाही, त्याला नको बोलू तू. कुठे पहिलं तू बोल, काय असेल ते नंतर आमड्याला विचार.
पहिले
तुम्ही बोला, आमड्याला नका विचार.
ते तुम्ही थांब थांब, तू थांब, अमोल तिकडे थांब. जा ना म्हटलं, ऐकायचं का त्याला पाठवलं तिकडे. हा बोल, हा बोला.
वैयक्तिक महत्व काय आहे माहिती का, मला वादविवाद करून कोणत्याही
नाही, नाही, इथं नका वाद घालू, इथं बोलू.
वाद नाही चालला शेठ. अहो साहेब, इथं वाद चाललेला नाहीये, फक्त 2 मिनिटं वाद घालत नाही कोणी. अहो दोन्ही माझ्याच घरचे आहे, त्यामुळे असं वाद नाही घालत आम्ही, आमचं निघून जाऊ, तुम्हाला टेन्शन नाही येणार.
ऐका ना, जमीन ज्यांनी घेतली ना,
हा, बोला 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 बोला.
ज्यांनी घेतली त्यांच्याशी माझे चांगले संबंध वादविवाद नाही हवा.
बोला ना, बोला.
तर मला भांडण करायची नाही, शांततेत बसा. हे लोकांना आहे ना खाली नाही पाहिजे.
तमाशा नको.
शांततेत बसा, कुठेही बसा, तुम्ही जिथं म्हणून तिथं मी बसायला यायला तयार आहे. शांततेत काय असेल ते विषय क्लोज करा.
एक करा, आपण संध्याकाळी ऐका गुड्डे, संध्याकाळी 6-7 वाजता आपण सगळेजण बसू काय, आणि विषय शांततेने घेऊ.
तमाशे नाही झाले पाहिजे.
विषय संपला, आता सगळं बंद करा, ट्रॅक्टर बी बंद करा, सगळे ज्याच्या त्याच्या घरी जा. संध्याकाळी आधी तू, मी, नाना, गुड्डी, आत्या, अजून तुमच्या घरातले 2 जण, ओके, बसून व्यवस्थित विषय घेऊ. ओके, परत हा विषय झाला नाही पाहिजे मला पहिले झाला. चला.
अहो, हे जर पहिले जरी ह्या गोष्टी करत बसल्या तर एवढा तमाशा झाला नसता ना.
बावड्या, तुला ऐकायचं का? विषय बोलतो ना, गुड्डीशी बोललो आता. चल, आपले प्रॉब्लेम काय आपण आपले बसू आपण, काय अडचण नाही.
संध्याकाळी कधी बोला, काय अडचण नाही, आम्ही कधी
चला.
गोकुळ, आता तुझे आद्विक जमिनीचा विषय क्लोज झाला. हा, आपण संध्याकाळी 6 वाजता काय असेल ते बसू.
बसू आणि बोलू हा विषय. चला, विषय संपला, चला सगळे
चला चला बाकीच्या घरी चला.
चला सगळे जावा आता 2 मिनिटं सगळे चला.
चला पटापट लगेच घरी जावा.
आता तुम्ही पण जावा, संध्याकाळी आपण बोलू. बरं थांबा, चला बाकी
बाकी जावा घरी चला.
चला इकडे जाऊन बाकीचे सगळे.
तिला घे इकडे बोलू. कुठे आहे ती? तुझा मुलगा पण
इथं नाही बोलायचं, इथं नाही.
बोलायचं बरं का,
इथं नको आता काय करू तुमच्या.
तोंड बांधलं तिने, तिला तोंड बांधलं तिने.
नाही तर मग तुम्ही पहिले तिकडे चला पोलीस स्टेशनला.
तिला घेऊन जा म्हटलं ना. चल रे.
हो, तिला तोंड बांधलं तिने.
ए, तुला ऐकायला
तिला तोंड बांधलं. आता
ए
येतं
संध्याकाळी बसा.
ए ए ए बावड्या, थोडं दम घे, थोडं दम घे जरा.
चल ना, जा ना. तुला सांगितलं ना.
हा बघ आली.
आणि काय अरे काय करायचंय, भांडणं करायचं का तुला?
थांबा ना सर, एक मिनिट थांबा.
इथं नका बोलवू तुम्ही ताया, माझं ऐकावं त्यांनी
तुला गुड्डी
नाही नाही, अहो सर तुमच्या ऐका ना, तुमच्या
सांगा पहिलं,
गुड्डी
प्रत्येक ऐका ना, ऐका ना, ऐका ना, थांब ना शशी, एक
इथं बोलायचंच नाही काही.
गुड्डू, तुला ऐकायचं का?
मिनिट. तुमच्या प्रत्येक शब्दाला मान मला. तू मारला आमच्या ताईला?
अरे कोणीच मारलं ना बाळा, मी इथंच होतो. तू जा.
अरे शूटिंग दिसती, शूटिंग मध्ये आहे.
अरे इथं आहे ना दादा तू
आणि जर आले
जा.
चल शूटिंग आहे,
चल
चला
शूटिंग मध्ये आहे. चल
चला बाकीचे सगळेजण चल रे.
चला
ए चल जा ना आद्या.
बघू मग काय करतात.
हो आजी जाऊन द्या त्याला.
ए जा ना, मी सांगतो, बोलतो ना संध्याकाळी जा.
ए तायडे, ए ताई, ए ताई जाव.
जा. जा, चल. जरा ऐकत जायच्या काय गोष्टी माझ्या.
ए मावशे जाव,
चला
बाहेर काढ, बाहेर बाहेर काढ,
संध्याकाळी बघू, संध्याकाळी.
चल ना ए गावाने टेम्पे गावाने
बाहेर
हो जाव.
ए जा ना त्याला घेऊन गावड्या चल दे ना.
चला बाकी घरी. हो चला घरी चला.
चला ए चला बाकी
बाया माणसाचं काय काम आहे, काय एवढं बांध नाही मध्ये बार.
आदू
चला घरी चला लवकर,
चार पाच माणसं आपली चार पाच
थांब थांब थांब.
चला लवकर घरी.
हा ना ना चार चार माणसं घेऊ दोघांची पण बोलू ना, विषय संपवून टाकू.
मिटला म्हणजे बरं नाही तर काय तिच्या बाय बघितलं कशी बोलते.
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय? मिटणार आहे ना?
चला जाओ घरी, चला बाकी चला.
वादाने काही होत नसतं, हे ध्यानात ठेवा.
चला निघा तुमच्या तुमच्या घरी चला पटापट.
अरे तू जा ना, तू कशाला पुस्तक वाढतो?
मी कशाला जाऊ, माझ्या वावर मी थांबणार.
हे असं
या वाढ
मी इथं बाबा, मग परत काम चालू होईल.
वाकडं बोललं तर मग तुला मग बघायचं असं तर मला सांग बघायला.
अरे मी इथं बाजरी पेरली मी स्वतः,
मग मग बघायचं असं तर मला सांग मग बघायला.
या वाढीव नाही बोलायचं सांगा.
भाऊ बाजरी बिजरी पिरलेलं आता हे केलं, आता हे करून.
एक ध्यान ठेव याच्यामध्ये, ऐक, अर्धा भागीदार मी आहे, पैसे मी पण दिले.
रातभर जागा जागा करून आलो.
मग मला वाकड्यात घुसायला, मी प्रेमात घुसतो ना, प्रेमात घुस.
ऐका ना अजित भाऊ, तुम्हाला थांब थांब थांब
तू वाकडं बोलणार, मी कुठीशी बोलतोय ना, मग ध्यानात ठेव.
थांब लल्लू भाऊ, तुला आत्याने कल्पना नव्हती दिली.
मग तुला कोणाला घेऊन यायचं तेवढ्या लाखा सावकार घेऊन ये माझ्यासमोर.
मला काय माहितीच नाही ना.
तुला आत्ता सांगतो मी.
अगं मी झोपातून उठून आलो, मी काम करतो सकाळपासून 6
चला जाओ घरी, चला घरी
ए तुला काय आणतो, जा म्हणलं
वाजेपर्यंत.
जाओ तुम्ही.
जा. तुला लय वाटलं ना, लय जागीरदार आणायचे तेवढे आण, मला काय फरक पडत नाही. मग ध्यान ठेव.
चला चला चला
मी बोलतोय ना कुठीशी.
चल ना लल्लू भाऊ, चल.
चला.
घरी आपला प्रॉब्लेम काय तो पहिले बघून आम्ही त्याच्यावर गप आहे.
अरे हा चल ना मग.
मी त्या हेडे आलो ना, ध्यान ठेव. मला उगाच हे करायला लावू
आपण त्याच्या,
हो थोडं
नको.
अरे आपण त्याच्यासाठी शांततेत
शांत घ्या, हो
लल्लू भाऊ जा.
घेतोय, चल.
थोडं शांत घ्या. चला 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 बाकी
मी आपला आता संबंध चांगले गुटीचे आमचे सगळे तुझ्या गावाने, म्हणून आता समजून काय होईल ते होईल, चांगलं होईल.
चला
चला बाकीचे सगळे चला तिकडे.
चला ट्रॅक्टर काढून घ्या, चला ट्रॅक्टर.
काढला काढला तो काय काढला बाहेर.
नाही काय नाही झालं.
चला संध्याकाळी 6 वाजता बसू, माझं उरकून घेऊ आपण, एक जागा ठरू.
जावा घरी, कोणीच थांबू नका, कोणीच थांबू नका.
त्यांचे चार माणसं उद्या, आपले चार माणसं घेऊन आपण बसू, व्यवस्थित करू.
आणि काय तक्रार असेल तर पोलीस स्टेशनला चला.
आणि नसेल तर पोलीस स्टेशन झाला, दोन्ही विषय संपूर्ण मोकळे करू.
काय तुम्हाला अडचण असेल तर पोलीस स्टेशनला चला तक्रार द्यायला. तिथं तिथं अजिबात वाद घालायचे नाही कोणी अजिबात.
आलं का ध्यानामध्ये? चला जाऊ. चल कुठे संध्याकाळी तू ये, गावाण्याला आण, त्या ह्याला वडला आप्पाला आण किंवा कोणाला आण, तुझे 2-3 जण आण आणि ते घेऊन ये.
चला जावा जावा जावा.
आपण एका जागी बसू कुठेतरी. तुझ्या तिथं त्यांच्या तिथं आपण एका जागी बसून हा विषय करतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चला, ओके ओके.